आज बनवले आहे टोमॅटोचे सार. आज मोठ्या सुनबाई बनवत आहेत टोमॅटोचं सार. त्यासाठी टोमॅटो तिने 4 ते 5 घेतलेले आहेत आणि त्याला चीर देऊन पाण्यामध्ये उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. तर चला बनवूया आपण टोमॅटोचं सार. टोमॅटो आपले उकडून झालेले आहेत, मस्त साल सोडलेली आहे. आता हे टोमॅटो आपण थंड करूया. टोमॅटोचं सार बनवण्यासाठी अर्धा वाटी नारळ घेतलेला आहे ओला किसून, 2 कांदे घेतलेले आहेत चिरून, धने, जिरे, लसूण 4 ते 5 पाकळ्या आणि लाल मिरची घेतलेली पाण्यात भिजवून. आता आपण याचं सगळं एकत्र वाटण करणार आहोत. वाटण आपलं वाटून घेतलेलं आहे, मसाला वेगळा वाटून घेतलेला आहे आणि टोमॅटोचं पण वेगळं वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये घातलेले आहे तेल, तेल तापलेलं आहे. तेलावर आपण घातलेले आहे राई, जिरं आणि हिंग. फोडणी चांगली तडतडली आहे. आता वाटण घातलेलं आहे ते. तर वाटण आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. तर वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, रेकॉर्डच नाही. तर काश्मीरी पावडर टाकलेली आहे आणि आता परतून घेते. मसाला छान परतून झालेले आहे. आता आपण घालू त्याच्यावर टोमॅटोचा पल्प घालूया. आता आपल्याला लागेल इतपतच पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि छान ढवळून घ्यायचं. आता घालते चवीनुसार मीठ. तर साराला चांगली उकळी फुटलेली आहे. आता आपण एकदम गॅस बारीक करूया, जेणेकरून त्याला तरी छान सुटेल. तर उकळी चांगली फुटलेली आहे. आपण त्याला झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं त्याला चांगलं 5 मिनटं झालेले आहेत. आपण आता झाकण उघडू. मस्त तरी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर आपण याच्यावर घालूया थोडीशी कोथिंबीर. टोमॅटोचं सार आपलं तयार आहे. आज सुनबाईंनी बनवलेली रेसिपी जर आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.